आज आम्ही गेलो होतो देहातीमध्ये. सो हे जे आहे हॉटेल ते कोल्हापूरचं ओरिजिनली आहे, त्याची ब्रँच ही पुण्यामध्ये सुद्धा आहे. त्यांचा ॲम्बियन्स असा होता आतून, डेकोरेशन वगैरे छान केलं होतं त्यांनी. रात्री तरी मस्त वाटत होतं. ह्या आतला indoor A C sitting area आहे, तिथे असं पूर्ण डेकोरेशन होतं आणि आउटडोअरसुद्धा त्यांचं सिटिंग ऑप्शन आहे, जिथे त्यांनी असे ह्युमिडिफायर्स लावले होते, कारण खूपच गरमी आहे सध्या, तर त्याच्यामुळे जरा छान वाटत होतं आणि आउटडोअर सिटिंग पण चांगलं वाटत होतं, काही फारशी गरमी होत नव्हती. आणि आम्ही इथे दोन्ही घेतलं होतं, व्हेज आणि नॉनव्हेज. व्हेजमध्ये फक्त दोन ऑप्शन्स होते, एक अख्खा मसूर आणि वांग्याचं थाळी होती, वांग्याची थाळी, आणि सेकंड होतं म्हणजे आम्ही दुसरी चिकन थाळी घेतली होती. व्हेजमध्ये हे असं स्वीट, दही, त्याच्यानंतर ठेचा, अख्खा मसूर, बटाट्याचा रस्सा, चपाती किंवा भाकरी तुम्ही चूज करू शकता आणि पापड आला होता. चिकन थाळीमध्ये चिकन सुक्का मसाला होता, म्हणजे अंडा, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा आणि भाकरी किंवा चपाती तुम्ही काय पण चूज करू शकता. त्याच्यासोबत इंद्रायणी राय राईससुद्धा आला होता. प्राईस मला खूपच प्रीमियम वाटली इथली. चव चांगली होती, पण किमतीच्या हिशोबाने एवढी चव आपण अपेक्षित ठेवूच शकतो. इंद्रायणी राईस पण चांगला होता, पण मला इथलं एक गोष्ट खटकली, ती म्हणजे अख्खा मसूरसोबत सगळीकडे तूप दिलं जातं. सो यांनी तूप वाढलं नव्हतं, म्हणून मी त्यांना म्हटलं तूप द्या ह्याच्यासोबत. त्यांनी त्या दोन चमचे तुपाचे ऐंशी रुपये लावले होते. सो प्राइसिंग वाईज म्हणजे खूपच प्रीमियम वाटलं. जेव्हा की त्यांची ही थाळी म्हणजे अख्खा मसूरची थाळी साडेतीनशे रुपयाची होती. खरंच सांगते, मला साडेतीनशेसारखं काहीच नाही वाटलं त्याच्यामध्ये. तर त्यांनी त्याच्यातसुद्धा म्हणजे इतक्या प्रीमियम प्राईसमध्ये सुद्धा त्यांनी दोन चमचे तुपाचे सेपरेट पैसे लावले, हे मला बिलकुल नाही आवडलं. बाकी तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता, एकदा जाण्यासारखी जागा आहे असं मी म्हणेन, पण महागडी आहे एवढं नक्की.